प्रेक्षक हो नमस्कार. Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. घरासमोर लावा हे एक झाड, माता लक्ष्मी चालत येईल. वास्तुशास्त्रानुसार घरासमोर कोणती झाडं लावावीत, कोणती लावू नयेत याचे विस्तृत मार्गदर्शन शास्त्रामध्ये केलेलं आहे. झाडांचा आणि आपल्या प्रगतीचा खूप जवळचा संबंध असतो. झाडं कोणती आपण लावली आहेत, कुठे लावली आहेत, कोणत्या दिशेला लावली आहेत, त्याचे शुभ अशुभ परिणाम, एक ऊर्जा स्रोत त्या झाडांमधून निर्माण होत असतो, ज्यामुळे आपल्या घरावरती साहजिकच त्याचा परिणाम होतो. म्हणूनच आपल्या प्रगतीचा आणि झाडांचा खूप जवळचा संबंध मानला जातो. काही झाडं दाही दिशांनी आपली प्रगती करतात, म्हणजे उद्योग, व्यापार, नोकरी, ज्या क्षेत्रामध्ये आपण सुरुवात करतो त्या क्षेत्रात भरभराट आपल्याला या झाडांच्या शुभ पायगुणांमुळे मिळत असते. मात्र काही झाडं अशी असतात की नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे घरात अशांती, अधोगती, गरिबी, वाद असे अनेक प्रकार घडतात. अनेकांना वास्तुशास्त्र किंवा या वृक्षाधारित शास्त्रावरती विश्वास नसतो. पण कल्पना करा, जर काम करून खूप दमलो आणि आपल्याला एखाद्या वाळवंटात जावं लागलं तर साहजिकच मनाची घालमेल होते. आणि तेच जर आपण एखाद्या थंड बगीच्यामध्ये गेलो, साहजिकच प्रफुल्लित होतं. त्यामुळेच जर घरातही वातावरण आपण वृक्षवेलींनी प्रफुल्लित ठेवलं तर आपलं थकलेलं मन, थकलेलं नशीब देखील प्रफुल्लित होतं. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की कोणती झाडं कुठे लावली पाहिजेत आणि कुठे लावली गेली नाही पाहिजेत. वड पिंपळ हे धर्मशास्त्रात पवित्र आहे, मात्र कधीही वड आणि पिंपळाचं झाड आपण स्वतः आपल्या घरासमोर लावू नये, ते मंदिरासमोरच असावं. जर पूर्ववत घरासमोर असेल तर काही हरकत नाही. नारळ किंवा जी 3 फुटापेक्षा जास्त मोठी झाडं आहेत ती कधीही घराच्या समोर लावू नयेत, ती घराच्या मागेच लावावीत. यामुळं घराला स्थैर्य येतं, पैसा टिकतो. बऱ्याचदा आपण पैसे कमवत असतो, मात्र ते घरात टिकत नसतात. त्याचं कारण आपल्या घरासमोर असलेलं 3 फुटापेक्षा जास्त उंचीचं झाड असू शकतं. त्यामुळे कधीही घरासमोर 3 फुटापेक्षा जास्त उंचीची झाडं लावू नका. लिंबू, गुलाब ही झाडं अवश्य लावावीत. खरं तर काटेरी झाडं कधीही घरात लावू नये म्हटलं जातं, मात्र लिंबू आणि गुलाब हे दोन अपवाद आहेत. हे दोन सोडून कोणतीही काटेरी झाडं लावू नका. मात्र ही दोन झाडं अवश्य लावा, कारण लिंबू आणि गुलाब हे वास्तुदोष नष्ट करतात. घरात कधीही लहान झाडं किंवा बोन्साय लावू नका, त्यानं घरावरती विविध संकट येतात, दुहेरी जोडून येतात. त्यानंतर घरावर चढणारा वेल कधीही लावू नका, त्याने देखील अनेक संकट येतात. त्यानंतर तुळस कोणत्या दिशेला लावावी, तर तुळस ईशान्य दिशेला लावणं कधीही उत्तम. मात्र जर ते शक्य नसेल तर तुम्ही पूर्व दिशेलाही लावू शकता. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षक हो नमस्कार. Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. घरासमोर लावा हे एक झाड, माता लक्ष्मी चालत येईल. वास्तुशास्त्रानुसार घरासमोर कोणती झाडं लावावीत, कोणती लावू नयेत याचे विस्तृत मार्गदर्शन शास्त्रामध्ये केलेलं आहे. झाडांचा आणि आपल्या प्रगतीचा खूप जवळचा संबंध असतो.
झाडं कोणती आपण लावली आहेत, कुठे लावली आहेत, कोणत्या दिशेला लावली आहेत, त्याचे शुभ अशुभ परिणाम, एक ऊर्जा स्रोत त्या झाडांमधून निर्माण होत असतो, ज्यामुळे आपल्या घरावरती साहजिकच त्याचा परिणाम होतो. म्हणूनच आपल्या प्रगतीचा आणि झाडांचा खूप जवळचा संबंध मानला जातो. काही झाडं दाही दिशांनी आपली प्रगती करतात, म्हणजे उद्योग, व्यापार, नोकरी, ज्या क्षेत्रामध्ये आपण सुरुवात करतो त्या क्षेत्रात भरभराट आपल्याला या झाडांच्या शुभ पायगुणांमुळे मिळत असते. मात्र काही झाडं अशी असतात की नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे घरात अशांती, अधोगती, गरिबी, वाद असे अनेक प्रकार घडतात. अनेकांना वास्तुशास्त्र किंवा या वृक्षाधारित शास्त्रावरती विश्वास नसतो, पण कल्पना करा, जर काम करून खूप दमलो आणि आपल्याला एखाद्या वाळवंटात जावं लागलं तर साहजिकच मनाची घालमेल होते आणि तेच जर आपण एखाद्या थंड बगीच्यामध्ये गेलो साहजिकच प्रफुल्लित होतं. त्यामुळेच जर घरातही वातावरण आपण वृक्षवेलींनी प्रफुल्लित ठेवलं तर आपलं थकलेलं मन, थकलेलं नशीब देखील प्रफुल्लित होतं. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की कोणती झाडं कुठे लावली पाहिजेत आणि कुठे लावली गेली नाही पाहिजेत. वड पिंपळ हे धर्मशास्त्रात पवित्र आहे, मात्र कधीही वड आणि पिंपळाचं झाड आपण स्वतः आपल्या घरासमोर लावू नये, ते मंदिरासमोरच असावं. जर पूर्ववत घरासमोर असेल तर काही हरकत नाही. नारळ किंवा जी 3 फुटापेक्षा जास्त मोठी झाडं आहेत ती कधीही घराच्या समोर लावू नयेत, ती घराच्या मागेच लावावीत. यामुळं घराला स्थैर्य येतं, पैसा टिकतो. बऱ्याचदा आपण पैसे कमवत असतो मात्र ते घरात टिकत नसतात. त्याचं कारण आपल्या घरासमोर असलेलं 3 फुटापेक्षा जास्त उंचीचं झाड असू शकतं. त्यामुळे कधीही घरासमोर 3 फुटापेक्षा जास्त उंचीची झाडं लावू नका. लिंबू, गुलाब ही झाडं अवश्य लावावीत. खरं तर काटेरी झाडं कधीही घरात लावू नये म्हटलं जातं, मात्र लिंबू आणि गुलाब हे दोन अपवाद आहेत. हे दोन सोडून कोणतीही काटेरी झाडं लावू नका. मात्र ही दोन झाडं अवश्य लावा, कारण लिंबू आणि गुलाब हे वास्तुदोष नष्ट करतात. घरात कधीही लहान झाडं किंवा बोन्साय लावू नका, त्यानं घरावरती विविध संकट येतात, दुहेरी जोडून येतात. त्यानंतर घरावर चढणारा वेल कधीही लावू नका, त्याने देखील अनेक संकट येतात. त्यानंतर तुळस कोणत्या दिशेला लावावी, तर तुळस ईशान्य दिशेला लावणं कधीही उत्तम. मात्र जर ते शक्य नसेल तर तुम्ही पूर्व दिशेलाही लावू शकता. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षक हो नमस्कार, Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. घरासमोर लावा हे एक झाड, माता लक्ष्मी चालत येईल. वास्तुशास्त्रानुसार घरासमोर कोणती झाडं लावावीत, कोणती लावू नयेत याचे विस्तृत मार्गदर्शन शास्त्रामध्ये केलेलं आहे. झाडांचा आणि आपल्या प्रगतीचा खूप जवळचा संबंध असतो. झाडं कोणती आपण लावली आहेत, कुठे लावली आहेत, कोणत्या दिशेला लावली आहेत, त्याचे शुभ अशुभ परिणाम, एक ऊर्जा स्रोत त्या झाडांमधून निर्माण होत असतो, ज्यामुळे आपल्या घरावरती साहजिकच त्याचा परिणाम होतो. म्हणूनच आपल्या प्रगतीचा आणि झाडांचा खूप जवळचा संबंध मानला जातो. काही झाडं दाही दिशांनी आपली प्रगती करतात, म्हणजे उद्योग, व्यापार, नोकरी, ज्या क्षेत्रामध्ये आपण सुरुवात करतो त्या क्षेत्रात भरभराट आपल्याला या झाडांच्या शुभ पायगुणांमुळे मिळत असते. मात्र काही झाडं अशी असतात की नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळं घरात अशांती, अधोगती, गरिबी, वाद असे अनेक प्रकार घडतात. अनेकांना वास्तुशास्त्र किंवा या वृक्षाधारित शास्त्रावरती विश्वास नसतो. पण कल्पना करा, जर काम करून खूप दमलो आणि आपल्याला एखाद्या वाळवंटात जावं लागलं तर साहजिकच मनाची घालमेल होते. आणि तेच जर आपण एखाद्या थंड बगीच्यामध्ये गेलो, साहजिकच प्रफुल्लित होतं. त्यामुळेच जर घरातही वातावरण आपण वृक्षवेलींनी प्रफुल्लित ठेवलं तर आपलं थकलेलं मन, थकलेलं नशीब देखील प्रफुल्लित होतं. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की कोणती झाडं कुठे लावली पाहिजेत आणि कुठे लावली गेली नाही पाहिजेत. वड पिंपळ हे धर्मशास्त्रात पवित्र आहे. मात्र कधीही वड आणि पिंपळाचं झाड आपण स्वतः आपल्या घरासमोर लावू नये, ते मंदिरासमोरच असावं. जर पूर्ववत घरासमोर असेल तर काही हरकत नाही. नारळ किंवा जी 3 फुटापेक्षा जास्त मोठी झाडं आहेत ती कधीही घराच्या समोर लावू नयेत, ती घराच्या मागेच लावावीत. यामुळं घराला स्थैर्य येतं, पैसा टिकतो. बऱ्याचदा आपण पैसे कमवत असतो मात्र ते घरात टिकत नसतात. त्याचं कारण आपल्या घरासमोर असलेलं 3 फुटापेक्षा जास्त उंचीचं झाड असू शकतं. त्यामुळे कधीही घरासमोर 3 फुटापेक्षा जास्त उंचीची झाडं लावू नका. लिंबू, गुलाब ही झाडं अवश्य लावावीत. खरं तर काटेरी झाडं कधीही घरात लावू नये म्हटलं जातं, मात्र लिंबू आणि गुलाब हे दोन अपवाद आहेत. हे दोन सोडून कोणतीही काटेरी झाडं लावू नका. मात्र ही दोन झाडं अवश्य लावा.